नमस्कार मित्रांनो, कृषी ज्ञान यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. बाजार समिती हिंगोलीचे आपण आजचे बाजारभाव बघणार आहोत. बाजारभाव आहेत क्विंटलमध्ये. गहू कमाल दर आहे दोन हजार आठशे पासष्ट रुपये, किमान दर आहे दोन हजार चारशे तीस रुपये आणि सरासरी दर आहे दोन हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये. ज्वारी कमाल दर आहे दोन हजार तीनशे दहा रुपये, किमान दर आहे एक हजार आठशे रुपये आणि सरासरी दर आहे दोन हजार पंचावन्न रुपये. सोयाबीन कमाल दर आहे चार हजार आठशे पन्नास, किमान दर आहे चार हजार तीनशे पन्नास आणि सरासरी दर आहे चार हजार सहाशे रुपये. हरभरा कमाल दर आहे सहा हजार दोनशे पंचेचाळीस, किमान दर आहे पाच हजार आठशे रुपये आणि सरासरी दर आहे सहा हजार बावीस रुपये. आणि आता हळद कमाल दर आहे बारा हजार चारशे रुपये, किमान दर आहे दहा हजार रुपये आणि सरासरी दर आहे अकरा हजार दोनशे रुपये.